मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीनंतर सर्वच पक्षाने विधानसभेसाठी कंबर कसली आहे. महायुती असो किंवा महाविकास आघाडीचे घटक पक्ष, महाराष्ट्राच्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघात चाचपणी सुरू केली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फुटीनंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभेला आपला sharad pawar गट आणि उद्धव ठाकरे गट यामध्ये बहुतेक नवीन चेहरे दिसू शकतात किंवा उमेदवार हे दुसऱ्या पक्षातून आयात देखील केले जाऊ शकतात. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये सर्वच पक्ष उमेदवाराची जुळवाजुळव करत असताना दुसरीकडे मात्र पवार साहेबांनी आपले संभाव्य चोवीस ते पंचवीस उमेदवार जवळजवळ फायनल केले असल्याचे बोलले जात आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी महाराष्ट्रामध्ये काही अशा जागा होत्या ज्यावर उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू होती आणि लोकसभेची निवडणूक काही दिवसात येऊन ठेपली असताना सुद्धा तिथे उमेदवार हे फिक्स होत नव्हते आणि टायमावर ज्या उमेदवाराला चान्स मिळाला त्याची उमेदवारी उशिराने जाहीर झाल्यामुळे त्याला तिथे फटका बसला आणि त्याचा पराभव झाला. जे लोकसभेच्या निवडणुकीत झाले होते ते विधानसभेला होऊ नये, त्यामुळे सर्व पक्षाने येणाऱ्या विधानसभेला उमेदवार लवकरात लवकर फायनल करावे असे ठरवले आहे. पण यात बाजी मारली आहे ती sharad pawar साहेबांनी. पवार साहेबांनी जे चोवीस ते पंचवीस उमेदवार फायनल केले आहेत ते कोण आहेत आणि ते कुठल्या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहतात आपल्या अल्को यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, दिंडोरी विधानसभा मतदारसंघ या संघामध्ये अजितदादा गटाचे आमदार नरहरी झिरवळ यांचे पुत्र गोकुळ झिरवळ हे इच्छुक आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकसभेच्या वेळीही आपल्या मुलाला उमेदवारी मिळावी म्हणून त्यांनी पवार साहेबांची भेट घेतली होती, पण त्यावेळी ते शक्य झाले नाही. पण विधानसभेला गोकुळ झिरवळ यांना उमेदवारी मिळू शकते हे जवळजवळ फिक्स आहे. येवला मतदारसंघ, येवलामध्ये छगन भुजबळ हे अजितदादा गटाचे विद्यमान आमदार आहेत आणि त्यामुळे महायुतीकडून या ठिकाणी उमेदवारी ही अजितदादा गटाला मिळणार आहे आणि हे शंभर टक्के फिक्स आहे. पण याच ठिकाणी भाजपच्या अमृता पवार हे इच्छुक आहेत, त्यामुळे त्यांना जर आपल्या आमदारकीचे स्वप्न पूर्ण करायचे असेल तर त्यांना पक्षांतर करावे लागेल आणि त्यासाठी त्या sharad pawar गटात जाण्याची पूर्ण तयारी केली आहे. म्हणून येवलामध्ये विधानसभेला छगन भुजबळ विरुद्ध अमृता पवार असा सामना आपल्याला पाहायला मिळू शकतो. बारामती विधानसभा मतदारसंघ, बारामती हा विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रात सर्वात चर्चेत असलेला मतदारसंघ आहे. याचे कारण म्हणजे या ठिकाणचे विद्यमान आमदार अजितदादा आहेत आणि सध्या ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांना टक्कर देणारा उमेदवार हा स्ट्रॉंग असला पाहिजे आणि यासाठी पवार साहेब युगेंद्र पवार यांना बारामती विधानसभा मतदारसंघात उमेदवार देऊन त्यांना अजितदादाच्या विरोधात मैदानात उतरवले जाऊ शकतात आणि हे जवळजवळ आता फिक्स मानले जात आहे. म्हणजे येत्या विधानसभेला बारामतीमध्ये आपल्याला पवार विरुद्ध पवार असा सामना पाहायला मिळू शकतो. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघ या विधानसभा मतदारसंघातून आर एल आबा पाटील यांचे पुत्र रोहित पाटील यांची उमेदवारी फायनल करण्यात आली आहे. तर अकोले विधानसभा मतदारसंघातून अमित भांगरे यांना ताकद द्या असे sharad pawar यांनी काही दिवसापूर्वी भाषणाच्या वेळी जनतेला संबोधित करताना आवाहन केलं होतं. तर दुसरीकडे माळशिरस या विधानसभा मतदारसंघामध्ये उत्तमराव जानकर यांच्या नावाची चर्चा आहे आणि त्यांचीही उमेदवारी फायनल मानली जात आहे. करमाळा या विधानसभा मतदारसंघातून जयंत पाटील आणि नारायण पाटील यांचे काम करण्याचे आदेश आपल्या कार्यकर्त्यांना दिले आहे. म्हणजे या ठिकाणी नारायण पाटील यांची उमेदवारी ही फिक्स आहे.
तर भोसरी विधानसभा मतदारसंघातून अजित गव्हाणे यांना उमेदवारी मिळणार आहे अशी चर्चा आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघ या विधानसभा मतदारसंघातून भाजपमधून राष्ट्रवादीत आलेले संजय क्षीरसागर यांचे नाव चर्चेत आहे. पण याच मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढण्याची इच्छा माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, माजी आमदार रमेश कदम आणि राजे खरे यांच्यासह अनेक जण तयारी करत आहेत. मात्र महाविकास आघाडीकडून नेमकी कोणाला ही संधी मिळते ते पाहणे सुद्धा खूप महत्त्वाचे होणार आहे. आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून भीमाशंकर कारखान्याचे माजी अध्यक्ष देवदत्त निकम यांच्या उमेदवारीचे संकेत पवारांनी दिले आहे. म्हणजे दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात देवदत्त निकम असा सामना येणाऱ्या विधानसभेला आपल्याला आंबेगावात पाहायला मिळू शकतो. पारनेरमधून नीरज लंके यांची पत्नी राणीताई लंके यांच्या नावाची चर्चा आहे. अद्याप त्यांचे नाव फायनल झाले नसले तरीसुद्धा राणीताई लंके याच मैदानामध्ये असतील असं जवळजवळ फिक्स मानलं जात आहे. उदगीर विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघात भाजपचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी sharad pawar गटात प्रवेश करून उदगीर विधानसभेवर आपला दावा सांगितला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचे तिकीट देखील फिक्स मानलं जात आहे. वाई मतदारसंघातून डॉक्टर नितीन सावंत, आनंद जगताप, रमेश धायगुडे, बंडा ढमाळ आणि शशिकांत पिसाळ यांच्या पत्नी अरुणादेवी पिसाळ अशी काही इच्छुक लोकांची नावे आहेत. त्यामुळे आता पवार साहेब कोणाला वाईमधून उमेदवारी देतात ते पाहणं सुद्धा खूप महत्त्वाचे होणार आहे. तर मित्रांनो, पंढरपूर विधानसभावरून काही दिवसापूर्वी sharad pawar यांची भगीरथ भालके आणि अभिजित पाटील या दोघांनी भेट घेऊन पंढरपूरमधून विधानसभा लढण्याची तयारी दाखवली आहे. पण सध्या अभिजित पाटील हे महायुतीमध्ये आहे, त्यामुळे या ठिकाणी भगीरथ भालके यांना उमेदवारी मिळू शकते. मित्रांनो, यानंतर जे काही आठ ते दहा मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी जे विद्यमान आमदार आहेत त्यांचे नावे कन्फर्म आहेत. कारण वाईट काळात ज्या आमदारांनी मला साथ दिली होती त्यांची साथ मी कधीच सोडणार नाही असे पवार साहेबांनी काही दिवसा अगोदर सांगितलं होतं. त्यामुळे त्यांची उमेदवारी ही फिक्स मानली जात आहे. यामध्ये sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे इस्लामपूर या विधानसभा मतदारसंघातून विधानसभेच्या मैदानात असतील. जितेंद्र आव्हाड मुंब्रा कळवा या विधानसभा मतदारसंघातून मैदानात उतरतील. अनिल देशमुख काटोलमधून मैदानात असतील, तर बाळासाहेब पाटील उत्तर कराडमधून विधानसभेची निवडणूक लढवतील. राजेश टोपे घनसावंगी या विधानसभा मतदारसंघातून त्यांचे तिकीट हे कन्फर्म मानलं जात आहे. शिरूर विधानसभा मतदारसंघातून अशोक पवार, राहुरी विधानसभा मतदारसंघातून प्राजक्त तनपुरे, कर्जत जामखेडमधून रोहित पवार, विक्रमगड विधानसभा मतदारसंघातून सुनील भुसारा, बीड विधानसभा मतदारसंघातून संदीप क्षीरसागर आणि शिराळा विधानसभा मतदारसंघातून मानसिंग नाईक यांचे तिकीट जवळजवळ फायनल मानलं जात आहे. मित्रांनो, ही आहेत पवार साहेबांचे चोवीस ते पंचवीस विधानसभा उमेदवारांची नावं. पवार साहेबांनी फायनल केलेल्या उमेदवारांपैकी किती उमेदवार येणाऱ्या विधानसभेला निवडून येऊ शकतात? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.